अलिबागमध्ये कुत्र्यांचा बराच सुळसुळाट आहे. असं रात्रीच्या वेळेला कुठे जायची वेळ आली तर फारच सांभाळून जायला लागतं. हे आत्ता एकच कुत्रं भुंकतं आहे. ते काही वेळेला तीन तीन चार चार कुत्री आपल्या मागे लागतात, तेव्हा आपण सांभाळून गेलेलं बरं असतं. हा बघा, याच्या साथीला अजून कोणी आलं नाही म्हणून बरं आहे. काही वेळेला एकदम पाच सहा कुत्री मागे येतात. तो बघा, एक दुसरा आला, आता दुसरा आला मागून.
असं बोलायचं. असं मी आणि अनिल आशिषनी ठरवलंय, आशिष अनिलचं माझं बोलणं नाही झालं, पण आजकाल तो बिझी आहे तो म्हणून बोललो. ह्याबद्दल काय मी बोलले नाही. कधी येत आहे काय वगैरे विचारलं. झालं बाबा, इथे नुसतं गेले तोपर्यंत.
चल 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 चल, हट हट. तेव्हा आपण कधी अलिबागमध्ये आलात आणि रात्रीच्या वेळेला कुठे जायची वेळ आली तर फारच सांभाळून गेलेलं बरं, अशी सावधगिरीची सूचना द्यावीशी वाटते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.